जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय परभणी कार्यालयात दिवाळी अंकाचे प्रदर्शन, वाचनप्रेमींना लाभ घेण्याचे आवाहन. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय परभणी इथं दोन हजार चोवीसमध्ये प्रकाशित झालेल्या विविध विषयांवरील दिवाळी अंकाचे प्रदर्शन भरवण्यात आलंय. या प्रदर्शनात दोनशे पेक्षा अधिक दिवाळी अंक वाचण्यास मिळणार आहेत. परभणी जिल्हा कोषागार अधिकारी माननीय श्री निळकंठ पाचंगे यांच्या हस्ते या दिवाळी अंक प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. या प्रसंगी भारतीय ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांचा ग्रंथ भेट देऊन सत्कार करण्यात आला. उद्घाटक निळकंठ पाचंगे व प्रमुख पाहुणे केंद्रीय विद्यालयाचे प्राचार्य राहुल नितनवरे यांनी प्रदर्शनात लावण्यात आलेल्या सर्वसमावेशक दिवाळी अंकाचं अवलोकन केले. ग्रंथालयानं वाचकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या दोनशे दिवाळी अंकांचा वाचनप्रेमींनी आस्वाद घ्यावा असं आवाहन केले. हे प्रदर्शन दिनांक चौदा ते पंचवीस नोव्हेंबर या कालावधीत वाचक, अभ्यागत, साहित्यिक व संशोधकांसाठी शासकीय सुट्टीचे दिवस वगळून कार्यालयीन वेळेत खुले राहणार आहे. प्रदर्शनामध्ये प्रामुख्यानं विनोदी साहित्य, आरोग्य, कृषी, समाजशास्त्र, पर्यटन, विज्ञान, तंत्रज्ञान, पाककला, ज्योतिषशास्त्र, थरारकथा, महिलांसाठी व बालवाचकांसाठी उपयुक्त अशा विविध विषयांवर महाराष्ट्रातून प्रसिद्ध करण्यात आलेल्या दिवाळी अंकाचा समावेश असल्याची माहिती परभणी जिल्हा ग्रंथालय अधिकारी बाळासाहेब देवणे यांनी दिली आहे. Dhumakul Maharashtra News साठी परभणीवरून संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.